हॅलो फ्रेंड्स, तर आपण बोलत होतो इरेक्टाइल डिस्फंक्शनच्या बाबतीत. दोन पार्टची सिरीज आहे. पहिला व्हिडिओ बनवतोय इरेक्टाइल डिस्फंक्शनवर. बेसिक क्वेश्चन की काय होतं, का होतं, कोणाला होतं, असे क्वेश्चन्स आपण एकत्र घेऊ. आणि नेक्स्ट व्हिडिओ जो पार्ट 2 लोड होणार आहे त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पण तो काही दिवसांनंतर होणार आहे. त्यामध्ये आपण बोलणार आहोत इरेक्टाइल डिस्फंक्शनच्या उपचारावर, काय उपचार अवेलेबल आहेत, नवीन उपचार, जुने उपचार, सर्जिकल उपचार. तर जर तुम्हाला इरेक्टाइल डिसफंक्शन आहे, तुमच्या पेनिसमध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर हे दोन्ही पार्ट तुम्ही जरूर बघावेत. आजचा व्हिडिओ आहे, आजचा टॉपिक आहे इरेक्टाइल डिसफंक्शन बेसिक्स आणि यात आपण बोलणार आहोत इरेक्टाइल डिस्फंक्शनच्या बाबतीत 7 प्रश्न. हे 7 प्रश्न जे स्क्रीनवर येत आहेत, प्रत्येक प्रश्नाचा टाइम स्टॅम्प डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही हवं तर डिरेक्टली जाऊन बघू शकता. पण जर तुम्हाला हे 7ही प्रश्न बघायचे तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप ज्ञानवर्धक ठरू शकतो. So let start question 1. तर प्रश्न असा आहे की इरेक्टाइल डिसफंक्शन किंवा स्तंभन दोष काय असतो आणि इरेक्टाइल डिस्फंक्शनमुळे रुग्णाच्या आयुष्यात काय काय चेंजेस येतात. तर इरेक्टाइल डिसफंक्शन वरवर समजून घेतलं, ज्यात लिंग उभं राहत नाही. उभं म्हणजे नॉर्मल अवस्थेत लिंगामध्ये रक्त चढतं, लिंग टाईट होऊन जातं, टाईट होऊन टाईट राहतं जोपर्यंत डिस्चार्ज होत नाही, ऑर्गॅझम होत नाही. पण जर पेनिस उभं राहत नाहीये किंवा उभेपणा टिकून राहत नाहीये, उभं राहतंय पण सॉफ्ट आहे, उभा राहतोय पण योनीमध्ये जाण्या इतपत हार्ड नाहीये, किंवा सेक्स करता करता नरम पडतोय, या सगळ्या कंडिशनला इरेक्टाइल डिसफंक्शन म्हणतात. इरेक्टाइल डिस्फंक्शनमुळे एका रुग्णाच्या आयुष्यात खूप चेंजेस होत असतात. इरेक्शन्स, लिंग उभं राहणं तितकंच गरजेचं आहे जितकं जेवण जेवणं, तितकंच गरजेचं आहे जितकं पॉटी करणं, तितकंच गरजेचं आहे जितकं मूत्रत्याग करणं. मग जर तुमचं लिंग उभं राहत नाहीये, तुमचं लिंग सेक्ससाठी व्यवस्थित नाहीये, तर तुमच्या आयुष्यात खूप चेंजेस येणार. सगळ्यात आधी तर तुमचं पौरुषत्व संपू लागेल, तुमच्या पुरुषातली जी फिलिंग असते तीच संपू लागेल, तुमच्या पार्टनरला खुश ठेवू शकणार नाही, सेक्स करू शकणार नाही, मूल जन्माला घालू शकणार नाही, तुम्ही तुमच्या एक जे तुमच्या आयुष्यातलं स्ट्रेस बस्टर आहे सेक्स, तेच करू शकणार नाही तुम्ही. इरेक्टाइल डिसफंक्शन खरं तर कुठल्याच वयात होता कामा नये. आयडली माणूस हेल्दी आहे, फिट आहे, त्याचे हार्मोन ठीक आहेत, कुठलाच आजार नाही आहे, तर तो मरेपर्यंत 90 वर्षापर्यंतही चांगला सेक्स एन्जॉय करू शकतो. तर आता तुमच्या मनात जर डाऊट असेल ना की सेक्स फक्त 25-30 वर्षापर्यंत होतो, तर तुम्ही हा गैरसमज काढून टाका. इरेक्टाइल डिसफंक्शन होता कामा नये आणि जर झाला तर त्याच्यावर उपचार गरजेचा आहे. तर इरेक्टाइल डिसफंक्शन, स्तंभन दोष किंवा लिंग उभं राहत नाहीये आणि तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की का असं होतंय. अरे आतापर्यंत होत होतं, आता होत नाहीये, तर इरेक्टाइल डिस्फंक्शनची बरीच कारणं आहेत.
जी वरवरची कारणं आहेत, सगळ्यात पहिलं कारण आहे वॅस्क्युलोजेनिक. वॅस्क्युलोजेनिक म्हणजे आर्टेरिओजेनिक इरेक्टाइल डिसफंक्शन, म्हणजे असं की पेनिसच्या आत जी मेन आर्टरी असते, जिला म्हणतात पिनाईल आर्टरी. पिनाईल आर्टरी जशी हार्टची आर्टरी आहे, ब्रेनची आर्टरी आहे, प्रत्येक बॉडीमध्ये एक ब्लड वेसल आहे, अशा दोन आर्टरी असतात ज्या ब्लड पेनिसमध्ये घेऊन येतात. जर या आर्टरीमध्ये प्रॉब्लेम झाला, म्हणजे आर्टरीमध्ये गाठ झाली, प्लाक झाला किंवा इतर कुठला प्रॉब्लेम आला, तरीही लिंग उभं राहणार नाही. सेकंड आहे वेनोजेनिक. वेनोजेनिक म्हणजे पेनिसमध्ये ब्लड तर येत आहे, पण नॉर्मली पेनिसमध्ये ब्लड आल्यानंतर काही वेळ ते थांबतं. का? कारण पेनिसच्या वेन्स असतात त्या स्पेशल असतात. उभं राहिल्यानंतर पेनिसच्या वेन्स बंद होऊन जातात आणि ब्लड सप्लाय पेनिसमध्ये राहतं जोवर पूर्ण डिस्चार्ज होत नाही. जर या वेन्सचे वॉल खराब झाले किंवा वेन्स लीक व्हायला सुरुवात झाली तर ब्लड थांबत नाही आणि निघून जातं. याला म्हणतात विनोजेनिक ED. तिसरं असतं न्यूरोजेनिक ED. Neurogenic ED म्हणजे की तुमच्या ज्या नसा आहेत, नर्व्स आहेत, त्या खराब झाल्या आहेत. कशी? तर तुमच्या मणक्याला दुखापत झाली, तुम्हाला डायबिटीज झालंय, पॅरालिसिस झाला आहे, तुमचे न्यूरो प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्यात व्हिटॅमिन कमी आहे किंवा तुम्ही जास्त हस्तमैथून केलंय. तर न्यूरोजेनिक EDमध्ये काय होतं, तुम्हाला सेन्सेशन येत नाही, पेनिसमध्ये फिलिंग येत नाही. पेनिस जसा रबर आहे, डेड आहे, त्याला कशात मजाच येत नाही. नॉर्मली इरेक्शन येण्यासाठी पेनिसमध्ये सेन्सेशन, टच, फिलिंग येणं गरजेचं आहे. पण जर ही फिलिंग येत नसेल तरीही इरेक्टाइल डिसफंक्शन होतं. चौथं इरेक्टाइल डिसफंक्शन जे आजच्या तारखेला कॉमन आहे ते आहे सायकोजेनिक. सायकोजेनिक म्हणजे मानसिकदृष्ट्या खूप त्रासलेला आहे, स्ट्रेस आहे, क्रॉनिक इलनेस आहे, बायकोची कटकट आहे, बॉसची कटकट आहे, काम करता येत नाहीये, पूर्ण दिवस बिझी असता, कॉर्टिसॉल लेवल हाय असते, टेस्टोस्टेरॉन लेवल लो असते, या कारणानेही लिंग उभं राहणं बंद होतं. पाचवं आहे ती सगळी मुलं जी सतत हस्तमैथून करतात, मास्टरबेशन करतात, जी सतत पेनिसला हलवायचं सोडत नाहीये, त्यांच्या आतमध्ये हे चारही कॉम्बिनेशन असतात. त्यांचं लिंगही खराब होतं, आर्टरी खराब होतात, सेन्सेशन खराब होतं, वेन्स खराब होतात आणि मानसिकदृष्ट्या तर त्रासलेले असतातच. आणखी एक ED असतं हार्मोनल ED. यात हार्मोनची कमतरता आहे, थायरॉइड हार्मोनची, इन्सुलिन हार्मोनची, टेस्टोस्टेरॉन हार्मोनची, इस्ट्रोजन हार्मोनची, प्रोलॅक्टिन हार्मोनची, कॉर्टिसॉल हार्मोनची. तर हार्मोनल इरेक्टाइल डिस्फंक्शनही खरं आहे. तुमच्या बॉडीमध्ये हार्मोन्स नाही आहेत, म्हणजे फ्युलच नाही आहे पेनिस उभं राहण्यासाठी. या पाचांव्यतिरिक्त एक इरेक्टाइल डिस्फंक्शन असतं ट्रॉमॅटिक, ट्रॉमा, दुखापत, गाडीमुळे दुखापत, सायकलमुळे दुखापत, बॉलमुळे दुखापत किंवा ॲक्सिडेंटमुळे दुखापत, या कारणाने ही लिंग खराब होऊ शकतं. ही झाली 6 कारणं इरेक्टाइल डिस्फंक्शनची. पूर्वीच्या काळात असं म्हटलं जायचं की इरेक्टाइल डिस्फंक्शन म्हातारपणात होतं, 50-55 वर्षांनंतर. का? कारण माणूस हेल्दी होता, लाईफस्टाईल हेल्दी होती, डाएट हेल्दी होतं, खानपान हेल्दी होतं, एक्सरसाइज करायचे, जिमला जायचे, स्ट्रेस नव्हता, झोप पूर्ण व्हायची आणि मास्टरबेशनची समाजाला सवय नव्हती. आजच्या काळात इरेक्टाइल डिस्फंक्शन प्रत्येक ग्रुपमध्ये मिळतं पाहायला. माझ्याकडे 17 वर्षाच्या मुलांपासून 58 वर्षाचे म्हातारे येतात हे प्रॉब्लेम्स घेऊन. तर हे म्हणणं की इरेक्टाइल डिस्फंक्शन एखाद्या एज ग्रुपमध्ये होतं असं म्हणणं आता संपलंय. आजकाल इरेक्टाइल डिस्फंक्शन प्रत्येक एजमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये सापडतंय, कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात, पण हो, इरेक्टाइल डिस्फंक्शन नॅचरली वयाप्रमाणे हळूहळू वाढत असतं.
काही एज ग्रुप, काही रिस्क फॅक्टर्स काही असे आहेत ज्यामध्ये ED जास्त आहेत. कोण आहेत ते? स्मोकर्स, दारू पिणारे, हस्तमैथून करणारे, एक्सरसाइज न करणारे, कॉन्स्टंटली बसून असलेले, स्ट्रेसवाले, म्हातारे, डायबिटीजवाले आणि ज्यांच्या प्रॉस्टेट ग्रंथी वाढल्या आहेत. तर हा तो ग्रुप आहे ज्यांचा इरेक्टाइल डिसफंक्शन जास्त आहे कम्पेअर टू बाकी लोक. तर काही मिसकन्सेप्शन्स EDच्या बाबतीत आहेत, जशी एक कॉमन मिसकन्सेप्शन आहे ED बाबतीत की मला ED होऊ शकत नाही. हे बघा, मी तर काही करत नाही, मी दारू पित नाही, मी स्मोकिंग करत नाही, मी तर अल्कोहोल घेत नाही, मी तर कधी दुसऱ्यांच्या बायका छेडल्या नाहीत, मी कधी अशा कुठल्या दुकानात गेलो नाही, मी कधी सेक्स केलं नाही, प्रॉस्टिट्यूशन केलं नाही, असं काहीच केलं नाही. ED कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही वयात होऊ शकतो. हा एक आजारच आहे आणि याला आजारासारखंच ट्रीट केलं जाऊ शकतं. तुम्ही विचार करत असाल मला ED पासून इम्युन आहे, मला ED होऊ शकत नाही, तर तुम्ही चुकीचे आहात. हेल्दींनाही ED होतो, अनहेल्दींनाही होतो, जाड्यांनाही होतो, बारीकांनाही होतो. खूप लोक म्हणतात मी तर बारीक आहे, तो जाड आहे. जाडे जास्त सेक्स करतायत, बारीक कमी सेक्स करतायत. तर ED आहे तर कारण शोधणं गरजेचं आहे, कारण तुम्ही असू शकतं तुमचं लाईफस्टाईल हेल्दी आहे, पण हेल्दी लाईफस्टाईललाही ED होऊ शकतं. दुसरं मिसकन्सेप्शन आहे की ED आपोआपच बरा होईल. ही एक वेळेची बाब आहे. बहुतेक मी स्ट्रेसमध्ये आहे म्हणूनच. एकदा का ED झाला आणि स्ट्रेस बिल्टअप झाला तर हा वाढतच जातो. बऱ्याचदा प्रॉपर इलाज नाही झाला तर एवढा वाढतो की मग ठीकच होऊ शकत नाही. आणि तिसरं असं आहे की EDचं मॉडर्न सायंटिफिक मेडिसिनमध्ये, ॲलोपॅथीमध्ये काहीच इलाज नाही आहे. खूपसे रुग्ण येऊन सांगतात की डॉक्टर साहेब, EDचा इलाज तर फक्त आयुर्वेदात आहे, EDचा इलाज तर फक्त होमिओपॅथीमध्ये आहे. हा, या दोन्ही पद्धती आहेत ज्यांच्याकडे इलाज आहे, पण आयुर्वेदिक इलाज ज्याला आपण म्हणतो वज्रीकरण, हा ED होऊ नये म्हणजे प्रिव्हेंटिव्हली जास्त चांगलं आहे. शिलाजीत, अश्वगंधा ही सगळी औषधं खाल्ल्याने तुम्ही प्रिव्हेन्शन करू शकाल. पण जर तुम्हाला ED आहे आणि तुम्हाला ठीक व्हायचं असेल तर त्याचा इलाज तुम्हाला फक्त आणि फक्त मॉडर्न सायंटिफिक ॲलोपॅथिक मेडिसिनमध्ये मिळेल. जेवढी काही औषधं मार्केटमध्ये EDसाठी विकली जात आहेत नॅचरल सांगून, त्या सगळ्या औषधांमध्ये कुठे ना कुठे आमची औषधं स्टेरॉइड, सिडेनाफिल, टडलाफिल पावडर करून टाकली जातात, ज्यामुळे तुम्हाला फायदा मिळतो. तर एक चुकीचा समज आहे की EDचा इलाज मॉडर्न मेडिसिनमध्ये नाहीये, नक्कीच आहे. बघा, EDमुळे फिजिकल हेल्थ तर खराब होतेच, किंवा फिजिकल हेल्थमुळे ED झालाय किंवा EDमुळे फिजिकल हेल्थ खराब झाली आहे, हा एक सेपरेट चॅप्टर आहे. पण डेफिनेटली EDचा मेंटल आणि इमोशनल हेल्थवर जास्त परिणाम होतो. का होतो? कारण इरेक्शन आणि सेक्स सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे कुठल्याही माणसाच्या आयुष्यात आपल्या पार्टनरशी रिलेशन बनवण्यासाठी. मग जर तुम्हाला ED आहे तर तुम्हाला गर्लफ्रेंड मिळत नाहीये, वाईफ मिळत नाही, मुलं होत नाहीयेत, वाईफला सॅटिस्फाय करता येत नाहीये, बायकोशी भांडणं वाढतच जाणार.
दुसरं असं आहे की ED असेल तर तुम्ही त्रासात राहाल, तुम्ही घाबरत राहाल. तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्हाला भूक लागली आहे, तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलात, पैसे दिले, जेवण घेतलं, भूक शांत केली. पण इरेक्टाइल डिसफंक्शन काही पैशाने शांत होत नाही. सेक्ससाठी तर पैसे युजलेस होय. सेक्स तर पेनिसने शांत होणार, ते तर डिस्चार्जने शांत होणार. आणि जर पेनिस खराब आहे तर ती शांती कधी मिळणार नाही. मग एक chronic circle of stress, emotional hurtness, आतल्या आत माणूस कुढायला लागतो आणि फ्रस्ट्रेशन वाढतं. बऱ्याचदा तुम्हाला वाटेल यार आपला बॉस त्रासात असतो, रागात असतो, बहुतेक त्याला ED असेल. जर तुम्हाला असं कोणी भेटलं जो आयुष्याला कंटाळलाय तर प्लीज त्याला तुम्ही नक्की विचारा की त्याला ED आहे का. जर ED असेल तर त्याचा इलाज करून घ्या. होऊ शकतं त्याचं फ्रस्ट्रेशन जाईल आणि तुमचं आयुष्य सुधारेल त्याचा ED बरा झाल्यामुळे. हो, आता तुमचा पेनिस तर संकेत आहे, पेनिस तर संकेत आहे बॉडीला काही ना काही आजार आहे. जर तुम्हाला ED आहे तर होऊ शकतं तुमचे हार्मोन डिस्टर्ब आहेत, हार्टमध्ये त्रास आहे. एक स्टडी असं म्हणतं की 30% ऑफ मेन ज्यांना ED आहे त्यांना पुढच्या 10 वर्षात हार्ट अटॅकही येऊ शकतो. का? कारण ED सुद्धा ॲक्च्युली ब्लड वेसल, जर ब्लड वेसल खराब लिंगाचे झालेत तर बहुतेक तुमच्या हार्टचे सुद्धा असतील. म्हणून म्हणतात की EDच्या रुग्णांना हार्टचा टेस्ट, ECG, eco करायला हवं, कारण बऱ्याचदा EDमुळे हार्टचा त्रास पकडला जाऊ शकतो. त्याचप्रकारे ED sign असतं डायबिटीसचं, ED sign असतं न्यूरो प्रॉब्लेमचं, ED sign असू शकतो हार्मोनल प्रॉब्लेमचा. तर तुम्ही EDचा इलाज करायला जाता तर तिथे नेहमी ओव्हरऑल चेकअप केला जातो, म्हणजे दुसरा एखादा आजार पकडला जाऊ शकतो. मग जर तुमचा उभं राहत नाहीये, EDला सुरुवात झाली आणि ED early स्टेजमध्ये आहे, तर काही गोष्टी तुम्ही घरीही करू शकता, स्वतःला ठीक करू शकता बिना मला किंवा दुसऱ्या डॉक्टरला दाखवता. ते आहे पहिलं, वजन कमी करा, हेल्दी डाएट करा, पूर्ण झोप घ्या, एक्सरसाइज सुरू करा, पेनिसला मालिश, किगल एक्सरसाइज, डाएटचे काही प्रिकॉशन्स. बहुतेक याच सगळ्या चेंजेसमुळे तुमचा ED improve व्हायला सुरुवात होईल. स्ट्रेस असेल तर कमी करा, जास्त ट्रॅव्हल करत असाल तर कमी करा, ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवू नका, बायकोबरोबर जास्त वेळ घालवा, मुलांना वेळ द्या, तुमचा स्ट्रेस कमी करा, आनंदी राहा नेहमी. हसल्यानेही ED व्यवस्थित होतो. जर तुम्ही हसाल तर मनाला एक शांती मिळते, कॉर्टिसॉल लेवल कमी होते आणि प्रॉब्लेमसुद्धा इम्प्रूव्ह होतात. पण इतकं सगळं केल्यानंतरही तुमचा ED जर ठीक होत नाहीये तर तुम्ही एका चांगल्या अँड्रोलॉजिस्ट, ANDROLOGIST, अँड्रोलॉजिस्टला दाखवा. अँड्रोलॉजिस्ट युरोलॉजिस्ट असतात ज्यांनी डिग्री घेऊन ED बाबतीत माहिती मिळवली आहे आणि त्यांना दाखवल्यामुळे ते तुमचा ED ठीक करू शकतात.